एका वृत्तसंस्थेला अरविंद केजरीवाल मुलाखत देत होते. मुलाखतकार त्यांना प्रश्न विचारतो, 2014मध्ये तुम्ही देशातील सर्वाधिक भ्रष्टाचारी नेत्यांची एक लिस्ट बनवली होती. यामध्ये कपिल सिब्बल, ए राजा, कमलनाथ, शरद पवार यांचं नाव होतं. पण ज्या नेत्यांना तुम्ही 2014मध्ये भ्रष्टाचारी म्हणत होता त्याच नेत्यांच्या हातात हात घेऊन तुम्ही फोटो काढताना दिसलात. यामागे कारण काय? यावर केजरीवाल यांनी अतिशय केविलवाणं उत्तर दिलं होतं. ते म्हणाले, आज देशाची मजबुरी आहे, त्या नेत्यांना सोबत घेऊन किंवा काहीही करून भाजपला हरवण्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत. भाजपला हरवण्यासाठी भ्रष्टाचारी नेत्यांना सोबत घेण्याच्या गोष्टी करणारे केजरीवाल आता स्वतः दिल्ली दारू घोटाळ्याच्या आरोपात तुरुंगवासी झाले आहेत. शोकांतिका म्हणजे केजरीवाल यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते तेच नेते त्यांच्या अटकेच्या निषेधार्थ आता दिल्लीच्या रामलीला मैदानात सभा घेणार आहेत. या सभेत इंडी आघाडीतील प्रमुख नेते तर सहभागी होणारच आहेत, त्यासोबतच महाराष्ट्रातून उबाठा गटप्रमुख उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार गटाचे शरद पवार सुद्धा सहभागी होणार आहेत अशी माहिती माध्यमांनी दिली. त्यामुळेच आज आपण इंडी आघाडीच्या नेत्यांवर अरविंद केजरीवाल यांनी काय काय आरोप केले होते याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. अरविंद केजरीवाल अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून निघालेले एक कार्यकर्ते. याच आंदोलनातून ओळख निर्माण झाल्यानंतर केजरीवाल राजकारणात येतात. पुढे त्यांचा पक्ष पहिल्याच वेळी दिल्लीत दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनतो. पुढच्या वेळी दिल्लीमध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं बहुमत मिळवून केजरीवाल मुख्यमंत्री बनतात. हा इतिहास आपल्या सर्वांनाच माहिती आहे. देशाच्या राजकारणात कित्येक राजकीय प्रयोग झाले, पण केजरीवाल यांच्या राजकीय प्रयोगाने अल्पावधीतच मोठं यश मिळवलं. केजरीवाल यांच्या या यशाचं कारण होतं त्यांचा प्रचार. सब मिले हुए है जी, सब चोर है, मैं इन सबको जेल में डालूंगा असं म्हणत केजरीवाल यांनी आजपर्यंतच्या सगळ्या राजकारण्यांना, सत्ताधाऱ्यांना चोर म्हणून आपण किती पवित्र आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत होते. अरविंद केजरीवाल यांनी 2014मध्ये देशातील 25 सर्वात जास्त भ्रष्ट नेत्यांची यादी जाहीर केली होती. या यादीत जवळपास सर्वच पक्षातील नेत्यांचा समावेश होता. मुख्य म्हणजे या यादीत राहुल गांधींचा देखील समावेश होता. या यादीतील काही नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आधीपासूनच होते, तर काही नेत्यांवर नाहक आरोप करण्यात आले होते, जसं की दिवंगत नेते अरुण जेटली यांच्यावर. याचा फटकाही केजरीवाल यांना सहन करावा लागला होता. अरुण जेटलींनी मानहानीचा खटला दाखल केल्यानंतर केजरीवाल यांनी केस लढण्यापेक्षा जेटलींची माफी मागणं स्वीकारलं होतं. जेटलींनी दाखल केलेल्या मानहानी खटल्यातून सुटका करून घेण्यासाठी केजरीवालांनी आणि त्यांच्या पक्षातील 4 नेत्यांनी अरुण जेटलींची विनाशर्त माफी मागितली होती. हे झालं जेटलींचं. पण केजरीवाल यांनी आरोप लावलेल्या इतर नेत्यांनी मात्र त्यांच्या विरोधात भूमिका घेतली नाही.
25 भ्रष्टाचारी नेत्यांच्या यादीत शरद पवारांचा देखील समावेश होता, पण पवारांनी त्यांच्या विरोधात कोणतीही कायदेशीर कारवाई केल्याची माहिती माध्यमांमध्ये आली नव्हती. आज तेच शरद पवार आणि त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे दिल्लीला केजरीवाल यांचं समर्थन करण्यासाठी जाणार आहेत. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अरविंद केजरीवाल यांना ज्या दिल्ली दारू घोटाळ्यामुळे तुरुंगात जावं लागलं होतं त्यांची पहिली तक्रार काँग्रेसनंच दाखल केली होती. तीच काँग्रेस आज केजरीवाल यांना नाहक फसवलं जात आहे असा आरोप करत आहे. यापेक्षा हास्यास्पद काय असू शकतं? मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांना अटक झाल्यानंतर काँग्रेसने केजरीवाल यांच्या विरोधात दिल्लीच्या रस्त्यावर पोस्टर्स लावले होते. तेच काँग्रेस आज अरविंद केजरीवाल यांच्यासाठी आंदोलन करायला निघाले आहे. काँग्रेसच नाही तर शरद पवारांची सुद्धा तीच स्थिती आहे. अरविंद केजरीवाल यांनी शरद पवारांचा उल्लेख काळ्या बाजारातील व्यापारी असा केला होता. त्यासोबतच लवासावरून सुद्धा केजरीवाल यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केले होते. पण पवार हे सगळं विसरून अरविंद केजरीवाल यांना समर्थन देण्यासाठी दिल्लीला जात आहेत. पण या सर्व नेत्यांना हे का करावं लागत आहे या प्रश्नाचं राजकीय जाणकार एकच उत्तर देतात, मोदी आणि भाजप विरोध. देशपातळीवर आणि महाराष्ट्रात सुद्धा कोणत्याही पक्षात भाजपला स्वबळावर रोखण्याची ताकद शिल्लक राहिलेली नाही. मग तो चाणक्य असो की तेल लावलेला पहलवान, प्रत्येकाला आघाडीचं कुबडं लागत आहे. यासाठीच आपापसातले मतभेद विसरून वैचारिक भूमिका बाजूला ठेवून विरोधक एकत्र येत आहेत. त्याचा फक्त एकच अजेंडा आहे, तो म्हणजे भाजपचा विरोध. तुम्हाला काय वाटतं, वैचारिक भूमिका बाजूला ठेवून एकत्र आलेले विरोधी पक्ष आणि त्यांचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील भाजपला टक्कर देऊ शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.